नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे बावीस मार्च, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या बेटावदचा बाजारामध्ये मित्रांनो खापर यात्रेच्या जोड्या आलेल्या आहे अजित शेट यांच्या दावणीला. मित्रांनो आज पन्नास बैल आलेले आहे मित्रांनो. यात्रेची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटी मित्रांनो. पन्नासच्या वरती बैल आहे मित्रांनो, पण कमी नाही आहे. इकडं पण त्यांचेच आहे मित्रांनो, हे पण त्यांचे आहे. हे बांधलेले हे आणि तिकडं मित्रांनो. तर तुम्हाला एक एक जोडीची तुम्हाला किंमत वगैरे दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
बोल काय भरता येते पहिली हा नेमन बोली.
नेमन नेमन बोल. हा
अरे
कितना?
हा बोल बोलते ना.
बोल दो. चलो बोल.
एक लाख बोले ते काय नाही.
तू बोल, तू बोल, तू एक बोल, मग मी मी बोलता सौदा विषयी.
मी बोलत नाही.
विजय शिरसाट.
तुमले माहित तुमला पहिले कसा बैल आहे
हा ना मग पहिले तू एक समज
असं आहे का?
नाही, ते बात आहे मग.
कुठला आपण?
तुमला पाहिजे तरी माटी मी तरी सांगतो कुरु कुरु चालेल भाऊ, गाडा चालत भाऊ.
कोठे बैल गाडी. हा हा हा
चला दादा, नेमन बोला आता नको.
काही नाही. चाल बा बोला तू आज पाणी दावर नाही आपल्या ते नेमकं
बोल ना. बोला बोले
ना मागे ना
पाच नाही ते मुद्दा बोलला भाऊ पाच.
हा ना, बोला दादा, तुम्ही बोला धंदे की एक किंवा दोनच शब्द
बोला तुम्ही,
तू बोल घनश्याम आठवड
मग. हा, पहिला जाऊ आहे ना आठ मोजणी पहिला बोला तर मोघे म्हणतो.
तुम्हीच बोला.
तू ना आते ना आठ मोडणे पाहिजे बस.
मोक्याच म्हणतोय. हा बस, तुम्ही एक सोबत बोला ना.
तुम्ही बोल दिया एक तुम्ही बोल दिया.
सांगा ते.
नाही सव्वीस आणि वीस हजार देवात नाही द्या नाही
कितला दादा बोला तर धंदे की संग बोला.
बोलतो घनश्याम.
भले बोलता नाही तो.
बच्चा रही मात्र एक नंबर.
तू बोला चालू
हा,
आणि विषय काय बैलाचा
बोला मामा.
हो शरद बोल, हम जानते हो
वय
ठिकाणासाठी बाबा
बोलने का नहीं. आई पहले पहले अकरा हजार रुपये लेना.
हा बोल. अहो ते पहिला आकडा होता तो मुद्दाम
नाही हो,
हाँ तो बोल रहा मैं
तो मुद्दाम कमी बोलला.
नाही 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 नाही
नाही नाही, ते पहिला आकडा
जा
मागला हप्ता स्वतः
होता.
जा डोक्यात.
करा, मी काही बोलत नाही.
ते पहिला ते पहिला आकडा होता दादा.
हाँ
अहो ते पहिला आकडा होता.
चाल बा
हाँ जा बोल ना मग.
नाही, छब्बीस पच्चीस बोलने के
बैला म्हणा बी ना जुना
कोण बोलला भाऊ जुना?
मेरे.
कोण बोलला भाऊ जुना?
वारिस पे
हा
म्हणजे
तुम तुमला पाहिजे तरी काही झालं मी ते सांगत गाडा चालेल मग कुरकुर चालेल.
नहीं बहुत कुछ बहुत मेहनत.
ते माटी म्हणले का भाऊ तुम्ही माहिती
हाँ
दादा
माणूस बी नाही अजय
जा
आज जमिनी नका
मत बोलो
नाही ना, बरोबर आहे.
एक समज
यार भाई. दादा, तुम्ही डॉक्टर
एकदम भारी, एकदम भारी बोलले.
दाखला
हा
बरोबर आहे.
आम्ही कायम तुम्हाला पाहिजे तुम्हाला
आधी बांधा.
अरे पण नाही, माझी
आमचा विषय
एकदम भारी बोलले. अकरा हजार रुपया.
बाजी धरणार का समोर तो दांडा दाखिल्या ना तसा.
बरोबर आहे. नाही
तुम्ही देखील.
शेती जोडी घेताय का एक घेताय?
एक एक बदलावर
कुठला या? हा घेताय, हा घेताय का एक? बरं.
पुरं पन्नास ते रोज
तू वरताय नको का देत नाही.
नाही
तू वरताय नको तरी बैल भरतीस आत्या लगेच गाडीन पावते भरतीस बैल ते नको सांगू तुम्हाला.
मोठे माणसीन दिला काटा काटा काटा
त्याला कोणता लिप किती काय आले
मोकेश माने ना.
काही नोट.
नाही तुम ना तुम एक हप्ता ना पडे हो एक विचारलं
बोल तेरह हजार रुपये ले जा तू जा.
अरे बापरे, काय झालं मारी ऐसा मत करो घनश्याम भाऊ.
बरोबर आहे.
दादा, एक ही तरफ मत बोलो.
नाही नाही, बरोबर आहे.
बस.
वर वर लेटर घे, वर लेटर घे.
ओरडी का द्या. अजय दे दे पहिला बैल मी दे दे.
जा जा, तेरा हजार दे.
तो बी खाली देतो बी काही भरेल नाही आपला बैल
ले.
नहीं भैया.
माझ्या.
दे. बैल खाली आहे. खाली म्हणजे ते चालवून गेल मला पहिले त्या.
त्यांचा बैल घेतला का? बदल्या व्यवहार झाले.
हा, बैल बदला आणि तेरा हजार.
बरं. तेरा हजार घेतले. कुठले काका तुम्ही?
पावडर पावडर
पाठव.
नाव काय आपलं?
घनश्याम बोटी पाटील.
घनश्याम पटू पाटील.
चला जा ना का गो अजून अहो बनावू मला रे.
चलो.
हो, मला काय आजा निवडून.
हा, बोला ठीक आहे.
<laughs>
आज
आमना महाराष्ट्र कसं आहे ना ले महाराजा तडवरा मात्र ले संजय पाहता एक महिना.
मग मग मग
अहो, मोठा पोरगा आहे दादा, धाकला.
<laughs> काय आपला बदल्यावर झाले? त्यां त्यांचा एक बैल होता का?
बस बस हो.
बरं बरं.
बैल बदला आहे.
हम्म, हम्म. कसा वाटला अजित शेठचा व्यवहार वगैरे?
हा, चांगला आहे ना.
व्यवहार कसा वाटला म्हटलं? कसा आहे व्यवहार? एक नंबर आहे का नाही?
एक नंबर वा.
बोला जा गंजा मग जरा देवावर कसं काय बोला.
तुम्हीच बोला.
<laughs>
किती भेटतात दादा?
चांगला आहे ना व्यवहार, तर काही वांधा नाही.
हा,
हां हां.
चांगला आहे
नाही नाही हो, बेटावाज मा तरी नाही फसली गिरी.
बैल चांगले आहे.
हा,
त्याच काय कोणी गाव आहेत ना, बेटावाज मा तरी नाही हो.
हम्म, हम्म. बरं चालेल. ही सर्व खरेदी मित्रांनो आपलं खापर यात्रेची खरेदी. तब्बल पन्नास बैल आहे मित्रांनो अजित शेठ यांच्या दावणीला. तर एवढं बैलांची मित्रांनो किमती वगैरे सांगता येणार नाही, तर तुम्हाला पूर्ण जोड्या दाखवणार आहे मागून पुढून. तर जोड्या बघून घ्या. जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर अजित शेठचा नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता किंवा इथं दावणीवर येऊ शकता मित्रांनो तुम्ही.
तुमने चाल और
तर मित्रांनो धुळे जिल्ह्यातील, धुळे जिल्हा सांगतोय मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील सर्वात मोठे व्यापारी अजित शेट्टी मित्रांनो. आपल्या धुळे बाजारामध्ये पण एवढी मोठी कोणाची दावण नाही. पन्नास पन्नास बैल कोणाच्या दावणीला तुम्हाला पाहायला भेटणार नाही मित्रांनो. धुळे बाजारामध्ये सुद्धा पाहायला भेटणार नाही, ते तुम्हाला बेटावदच्या बाजारात पाहायला भेटतील मित्रांनो. आणि बाकीचे मित्रांनो तिकडं बांधलेले हे पण त्यांचेच आहे मित्रांनो. हे हा हे पण त्यांची जो जोडे आहे सर्व. जर तुम्हाला जोड्या घ्यायचं असेल तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. अगोदर हाकलून बघा, आठ दिवस हाकला मित्रांनो, मग आठ दिवस हाकलून बघा मित्रांनो, मग पैसे द्या. एक रुपयावरती तुम्हाला जोडी देतील ती.
आणि तिकडं पण बांधलेली मित्रांनो दोन जोड्या आणि एक जोडी इकडे आहे. सौदे पण दाखवणार आहे मित्रांनो, लाईव्ह सौदे वगैरे इथली.
बैल म्हणजे बैल झाले.
निम्मन निम्मन सांगितला चाळीस नी पस्तीस नी का हो, निम्मन निम्मन सांग.
हा बोला, धंदे किती बोला. तर तुम्ही तर बोला, धंदे किती बोला.
बोल दिलं तो ज्वान तो ज्वान बोल ना का दहा का पाच.
बोला काका तुम्ही हा गुरुवारी बोलू नका दादा. जसं गुलाब तुम्ही सांगा.
तो ज्वान आम्ही ते गण सांग दिसू, आम्ही आठ दिन वापरायला दिसू, नऊ दिन तर तो ज्वान एकच सांगू ना आमना पैसा देऊ असं.
तुम्ही पास करा पहिले.
बरोबर आहे का नाही? आम्ही ते दहा हजार टाक दिसू.
बोलतात का नेमन लेवा म्हणे बोलतात.
हा,
असं गुरुवारी बोल नका बस.
नाही ना, बरोबर सांगा ना.
ते बी नेमन नेमन सांगितला, दोन लोक सांग काय महिना आडी काय
पाय महिना आडी काढाव, पाय महिना आडी काढा आणि त्याला मोठ्या वा.
नेमन नेमन सांगा.
तुम्ही बोला चला.
तेवीस हजार दिली बस.
बस आधी एक समोर माणूस गण नाही करणार ना. तुम्ही बी सांगितलं.
तुम्ही एका शब्द बोला, मी दोन शब्द बोलतो जाते. तुम्ही इच्छा आधी, तुम्ही इच्छा जाते शेवट.
हा ना, मी सांगितले, मी म्हणते जास्ती सांगाल तुम्ही चला.
तू बी नेमन नेमन सांग.
आता एक मिनिट मध्ये देते तुम्ही. हा आपलं काय इथलं पहिले घर ठेवतायत. बोला.
चल पंचवीस हजार रुपये लेन ठोक जाऊ दे ठोक.
नाही ना, नाही ना, नाही ना, नाही हो.
बरोबर सांगितलं राहते काय तो गरीब माणूस आहे, बरोबर सांगितले.
चाळीस एक्केचाळीस फोटो पस्तीस हजार, पस्तीस हजार, पस्तीस हजार.
मी दोन हजार रुपये वाळा दिया ते ज्वानी नाही नाही वाहते आम्ही तितली अपेक्षा नाही ते सांग तो ज्वानी इथली बी नाही आहे, आम्ही तिथली सांगितली.
आपले तेवढी
विचार तरी किंमत गाडी पाहिजे. आता बारा महिना मग अर्धी किंमत नाही का त्या ठोकरा नाही त्या. चलो ते बोला बाबू.
हा देखा मग, देखा मग, देखा मग.
मी सांगितली सांग आता जास्त सांगतो नाही ना.
अरे बरोबर आहे, गावना नजीक नाही शिजवल्या माणसे
द्या हो, द्या.
त्यामुळे ये.
हा हा मोडू का?
काय तू ना ये ना मराठी काय बिनकाम ना तो ऐकत ना नाटक कराय ना.
द्या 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 हो, द्या. काय मोड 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 बर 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 मोड मोड.
हा नाही ना, अरे भैया अरे बोलता काय?
नाही म्हणा ते सामन्याला नाही म्हणा, सामन्याला नाही म्हणा.
हा काका.
तो ठोक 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 ठोक. काय द्या नाही मग मन माग तू.
तर मित्रांनो, हे जोडचा बदल्यावर व्यवहार झालेला आहे.
जाय सोड.
चला जा जा.
मार्केट नाही.
पण येईल.